नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mau luslushit puran poli कशी तयार करायची ते बघूया. पीठ भिजवण्याची अगदी वेगळी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. शिवाय ही अशी मस्त Mau luslushit puran poli फक्त गव्हाचं पीठ वापरून आपण बनवणार आहोत. पुरणपोळी तयार करण्यासाठी मेजरिंग कपने मोजून एक कप एवढी मी इथे चणा डाळ घेतलेली आहे. डाळ कुठल्याही वाटीने कपाने मोजून घ्या, म्हणजे त्याच प्रमाणात तुम्हाला इतर साहित्यसुद्धा वापरता येईल. आता डाळ एक ते दोन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर डाळ तुम्ही वीस ते पंचवीस मिनिटं व्यवस्थित भिजवून घ्या, म्हणजे डाळ अगदी मऊ आणि व्यवस्थित शिजली जाते. आता यामध्ये दोन कप आणि वर अजून पाऊण कप एवढं मी पाणी घातलेलं आहे. एक ते दोन चिमूट हळद घालून पाणी व्यवस्थित असं हलवून घ्या. कटाची आमटी मी करणार आहे, त्यासाठी थोडंसं पाणी मी जास्त घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण बंद केलं, कुकर गॅसवर ठेवायचा आहे आणि डाळ शिजत असताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवा, म्हणजे कुकर उतू जाणार नाही आणि यातला जो कट आहे तो वाया जाणार नाही. सहा ते सात शिट्ट्या झालेल्या आहे. आता गॅस मी बंद केला, कुकर पूर्ण गार झालं. डाळ कशी शिजली ते सुद्धा दाखवते. डाळ आपल्याला खूप जास्त ओव्हरकुक सुद्धा करायची नाही. ज्या पद्धतीने आपण वरणासाठी डाळ शिजवतो अगदी तशी डाळ शिजवायची नाही किंवा खूप जास्त कच्ची राहील अशीही ठेवायची नाही. व्हिडिओत दाखवते आहे त्या पद्धतीने मस्त अशी मऊ डाळ शिजलेली असेल तर पुरण छान Mau luslushit तयार होतं. आता शिजवून घेतलेली ही डाळ एखाद्या चाळणीवर काढून घ्या, म्हणजे यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे, जो कट आहे तो वेगळा होईल. साधारण तीन ते चार मिनिटं ही डाळ मी आता या चाळणीवर अशी निथळत ठेवणार आहे. यातून सेपरेट झालेला जो कट आहे तो मी आमटीसाठी वापरणार आहे. डाळ जर कच्ची राहिलेली असेल तर त्यापासून तयार होणारं पुरण खूप जास्त कोरडं तयार होतं. आता कढईमधला जो कट होता तो मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतला आणि आता याच भांड्यामध्ये शिजवून घेतलेली ही डाळ काढून घेते आहे. पुरण शिजवण्यासाठी जे भांडं तुम्ही वापरणार आहात ते जाड बुडाचं घ्या आणि थोडंसं पसरट घ्या, म्हणजे पुरण अगदी लवकर तयार होतं. जाड बूड असल्यामुळे कढईला ते खाली लागत नाही, करपत नाही. आता यामध्ये ज्या वाटीने कपाने तुम्ही डाळ मोजून घेतलेली आहे त्या प्रमाणामध्ये गूळ घालायचा आहे. तर इथे साधारण पाऊण कप एवढा मी गूळ घेतलेला आहे आणि यामध्ये पाव कप एवढी मी साखर घालते आहे. तुम्ही फक्त साखरेचं किंवा फक्त गुळाचं पुरण केलं तरी चालेल. आता साधारण एक चमचा एवढी साखर यामध्ये कमी आहे, ती मी नंतर वाढवणार आहे. डाळ एखाद्या भांड्याने कपाने मोजून घ्या, म्हणजे त्याच समप्रमाणामध्ये तुम्हाला इथे गूळ साखर वापरता येईल. गूळ आणि साखर व्यवस्थित डाळीमध्ये मी मिक्स करून घेतली. आता यामध्ये एक चमचा साखर थोडीशी मला कमी वाटत होती म्हणून इथे मी घातलेली आहे.
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गूळ साखर कमी अधिक करू शकता, पण लक्षात ठेवा गूळ जर का खूप जास्त घातला तर पुरण खूप जास्त चिकट होतं आणि गुळामध्ये खूप जास्त पाणी राहतं, परफेक्ट असं पुरण तयार होत नाही. त्यामुळे समप्रमाणामध्ये जेवढी डाळ तेवढाच तुम्हाला गूळ किंवा साखर इथे वापरायची आहे. आता गूळ साखर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. गॅस मी इथे सुरू केलेला आहे आणि अगदी सतत हलवत राहायचं आहे, हातचं सोडायचं नाही भांडं किंवा कढई. जसजशी ही डाळ आपण शिजवत जाऊ तसतसं गुळाचं साखरेचं पाणी होईल आणि या डाळीला खूप जास्त पाणी सुटेल. हे पाणी आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे खूप जास्त असं पाणी सुटलेलं आहे. डाळीमध्ये जे काही पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे असं काढून घ्यायचं आहे. डाळीमध्ये जास्तीचं पाणी राहिलं तरी पुरण चिकट होतं, त्यामुळे पुरणपोळी व्यवस्थित लाटली जात नाही. आता यामध्ये चवीसाठी मी वेलची जायफळची पूड घालणार आहे. त्यानंतर वेलदोड्याची जी साल आहे ती सुद्धा मी इथे वापरलेली आहे, त्याचा फ्लेवर छान उतरतो. शिवाय आपण पुरण चाळणीवरून काढून घेणार आहोत, त्यामुळे ही साल वेगळी होते. आता साधारण मला इथे दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहे. पुरण व्यवस्थित इथे मस्त असं घट्टसर झालेलं आहे. यातलं जे पाणी आहे ते पूर्ण आटलं गेलेलं आहे. कढईपासून हे पुरण असं सुटायला सुरुवात झालेली आहे. हाताला सुद्धा थोडंसं आपल्याला जाणवतं घट्ट झाल्यासारखं. गॅस मी बंद केला आणि शिजवून घेतलेली ही डाळ मी आता एका परातामध्ये काढून घेतलेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. खूप जास्त भांड्यांचा पसारा न करताना तुम्ही ही पुरणपोळी बनवू शकता. तुम्ही पाहू शकता इथे आपण खूप जास्त भांड्यांचा वापर केलेला नाही. आणि आता याच कढईमध्ये अशी चाळणीवरून हे पुरण मी काढून घेणार आहे. पुरण जसं गरम आहे तसंच हे पुरण काढून घ्या चाळणीवरून किंवा असं रगडून घ्या, म्हणजे पुरण अगदी सरसर असं निघतं, खूप जास्त आपल्याला जोर लागत नाही. डाळ अगदी परफेक्ट मऊ शिजलेली असेल तर हे पुरण अगदी सरसर असं निघतं, खूप जास्त वेळ न लागताना. आता तुम्ही असा एखादा सपाट बुडाचा ग्लास, फुलपात्र, भांडं, तांब्या वापरू शकता. डाळ अगदी परफेक्ट शिजलेली आहे, त्यामुळे पुरण अगदी सरसर इथे तयार झालं आणि वेलचीचं जे साल होतं ते सुद्धा सेपरेट झालेलं आहे. डाळ जर कच्ची राहिलेली असेल तर हे पुरण असं सरसर निघत नाही, हाताला खूप जास्त जोर लागतो, पुरण कोरडं होतं आणि डाळ वायासुद्धा जाते. डाळ जर तुम्हाला वाटेल परफेक्ट शिजलेली नाही तर एक दोन शिट्या तुम्ही जास्त करून घेऊ शकता, पुन्हा कुकरचं झाकण लावून. आता हे पुरण व्यवस्थित हाताने असं मी मिक्स करून घेते आहे. पुरणामध्ये अजून खूप जास्त ओलावा आहे, वाफ आहे, पुरण गरम आहे, त्यामुळे थोडंसं ओलसर आहे. पुरण पूर्ण सेट झाल्यावर छान कोरडं होईल.
आता पुरणपोळीच्या वरच्या आवरणासाठी गव्हाचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. साधारण दोन कप इथे मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि शिवाय तूप घालायचं आहे. एक ते दोन चमचा तूप घालायचं, त्यामुळे पुरणपोळी छान लुसलुशीत आणि मऊ तयार होते. आता शहरापरत गावापरत पुरणपोळी किंवा कुठलाही पदार्थ बनवण्याची पद्धत बदलत असते. तर आमच्याकडे खानदेशामध्ये पुरणपोळी तयार करत असताना गव्हाच्या पिठामध्ये हळद घेण्याची पद्धत नाही, म्हणून मी ते हळद वापरलेली नाही. तुम्ही हळद तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. आता नेहमीच्या पोळी चपातीच्या पिठासारखंच हे पीठ आपल्याला आधी भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवत असताना मस्त हलक्या हाताने भिजवून घ्या. आता यामध्ये अगदी थोडं थोडं साधारण चमचा चमचाभर मी ते पाणी घालून हे पीठ मस्त असं मळून घेणार आहे. अगदी मऊ छान असं तिंबून घ्यायचं आहे. पुरणपोळीसाठी गव्हाचं पीठ अगदी मऊ आणि सैलसर भिजवायचं, म्हणजे पुरणपोळी फाटत नाही आणि छान मऊ लुसलुशीत तयार होते. आता पुन्हा यावर मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. मैद्याचा जराही वापर न करताना या पद्धतीने जर तुम्ही कणिक मळून घेतली तर पुरणपोळी अगदी परफेक्ट तयार होते, मऊ लुसलुशीत तयार होते, अजिबात फाटत नाही. आता ठेचणी घ्यायची आणि ठेचणीने सतत असं पाच ते सात मिनिटं लगातार आपल्याला हे पीठ ठेचून घ्यायचं आहे. यामुळे कणिक मस्त अशी लवचिक तयार होते, मऊ तयार होते आणि पुरणपोळीसुद्धा मऊ लुसलुशीत तयार होण्यासाठी मदत होते. तुम्ही पाहू शकता पीठ किती छान असं मऊ झालेलं आहे. आता पीठ व्यवस्थित मी इथे भिजवून घेतलं. शेवटी यावर साधारण एक चमचाभर तेल घातलं आणि तेल लावून ही कणिक आपल्याला मस्त अशी भिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत अशी इथे ही कणिक मळून तयार झालेली आहे. खूप जास्त असं कडक पीठ भिजवलं तर पुरणपोळीचं जे वरचं आवरण आहे ते खूप कडक तयार होतं, हवी तशी पुरणपोळी मऊ लुसलुशीत होत नाही. म्हणून गव्हाचं जे पीठ आहे ते मऊ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. परफेक्ट इथे गव्हाचं पीठ भिजवून तयार झालेलं आहे. पुरण आणि गव्हाचं पीठ इथे तयार आहे. पुरणसुद्धा तुम्ही पाहू शकता जेव्हा गरम होतं तेव्हा ते थोडंसं ओलसर होतं. परफेक्ट इथे पुरण सेट झालेलं आहे. आता पुरणपोळी तयार करायला घ्यायची आहे. तुम्हाला ज्या साईजची, ज्या आकाराची, लहान मोठी जशी पुरणपोळी हवी आहे तसा गव्हाचा उंडा इथे घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने थोडंसं कोरडं पीठ लावून पीठ पसरवून घ्यायचं. यामध्ये मस्त भरपूर असं पुरण भरायचं. भरपूर पुरण भरून पुरणपोळी जर केली तर ती मऊ लुसलुशीत तयार होते, चविष्ट तयार होते. आता या पारीवर हे पुरण ठेवायचं आहे आणि छान असं हाताच्या बोटांनी असं हे दाबत घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने.
आणि या पिठाच्या ज्या कडा आहेत त्या वरच्या दिशेने आपल्याला आणत वर करायच्या आहे. याला एक पोटलीचा शेप किंवा मोदकाचा शेप द्यायचा आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता अजून यामध्ये पुरण जर मी भरलं तर अजूनही भरलं जाईल. आता यावर थोडंसं कोरडं पीठ आवर्जून लावा, म्हणजे पुरणपोळी मस्त अशी टम्म फुगण्यासाठी मदत होते, त्याचे छान लेअर पडतात. आणि आता हे वर आलेलं एक्स्ट्राचं पीठ असं काढून घ्यायचं आहे. साधारण सुपारीच्या आकाराचं एवढं हे पीठ मी एक्स्ट्राचं काढून घेतलं, म्हणजे तुम्ही पाहू शकता इथे गव्हाच्या पिठापेक्षा जास्त मी इथे पुरण भरलेलं आहे. आणि आता वरच्या कडा छान अशा बंद करून घ्यायच्या आहे. हलक्या हलक्या हाताने उंडा असा हातावर फिरवून घ्यायचा. थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि हाताच्या बोटाच्या मदतीने हे पुरण असं बाहेरच्या दिशेने असं ओढून घ्यायचं, पसरवून घ्यायचं, म्हणजे अगदी काठोकाठ हे पुरण मस्त पसरलं जातं. पीठ अगदी परफेक्ट भिजवून आपण घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं हे पुरण पसरलं गेलेलं आहे. थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे आणि हलक्या हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. गव्हाच्या पिठाचा खूप जास्त वापर जर केला तर पुरणपोळीचं जे क वरचं आवरण आहे ते कडक होतं. कमीत कमी पिठाचा वापर करायचा आहे. हलक्या हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. पुरणपोळी लाटत असताना ती खूप जास्त हलवायची नाही, उलटसुलट करायची नाही, एक दोन वेळाच उलटसुलट करायची आहे. अगदी पातळ अशी ही पुरणपोळी मी इथे लाटून घेतली, तुम्ही पाहू शकता. पुरणसुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान शेवटपर्यंत पसरलेला आहे आणि इथे थिकनेस पाहू शकता, अगदी बारीक अशी मी पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. आता तवा इथे गरम करत ठेवलेला होता, तव्यावर थोडंसं तेल लावून मी तवा पुसून घेतलेला आहे. म्हणजे पुरणपोळी चिटक जास्त अशी तव्याला चिटकत नाही आणि खराब होत नाही, बिघडत नाही. आता तुम्ही इथे पाहू शकता थोडंसं तेल लावलेलं होतं, त्यामुळे तवा गरम होता तरी आपली पुरणपोळी तव्याला खूप जास्त चिटकलेली नाही आणि फुटलेली नाही. आता थोडं थोडं तूप लावून आपल्याला ही पुरणपोळी मस्त अशी शेकून घ्यायची आहे. तुम्ही तेल किंवा तूप तुमच्या आवडीप्रमाणे इथे वापरू शकता. पुरणपोळी करत असताना तवा छान गरम करून घ्या. पुरणपोळी टाकल्यावर नंतर तुम्ही गॅस थोडासा कमी करू शकता. पुरणपोळी सुरुवातीला उलटत असताना लगेच उलटण्याचा वापर करू नका, कारण बऱ्याचदा उलटण्याचं टोक जर खूप जास्त टोकदार असेल तर त्यामुळे पुरणपोळी फुटू शकते. म्हणून इथे हातानेच मी पुरणपोळीची बाजू बदलून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता पुरणपोळी किती मस्त अशी टम्म गोल गोल फुगलेली आहे आणि पुरणपोळी छान शेकली गेलेली आहे, मस्त खरपूस शेकून घेतली. अशा त्या एखा अशा एखाद्या छिद्राच्या चाळणीवर काढून घ्या, म्हणजे गरम वाफ निघून जाते. आता याच पद्धतीने राहिलेल्या सर्व पुरणपोळ्या मी लाटूनही घेणार आहे आणि शेकूनही घेणार आहे.
लक्षात ठेवा, पुरणपोळी तयार करत असताना जे गव्हाचं पीठ तुम्ही भिजवत आहात ते मस्त असं सैलसर भिजवा. थोडंसं तूप आवर्जून घाला म्हणजे मस्त मऊ लुसलुशीत अशी ही पुरणपोळी आणि त्यावरचं आवरण तयार होतं. पुरणपोळी तयार करत असताना जे डाळ तुम्ही शिजवून घेणार आहात ती डाळ अगदी छान मऊ शिजवून घ्या. जराही कच्ची राहिली वाटत असेल तुम्हाला कच्ची आहे तर डाळ तुम्ही पुन्हा कुकरला लावून दोन तीन शिट्ट्या घेऊन घ्या आणि डाळ परफेक्ट शिजवा. डाळ जर कच्ची राहिली तर पुरण पो जे आहे ते खूप जास्त कोरडं तयार होतं आणि अशी मस्त मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार होत नाही, म्हणून डाळ परफेक्ट शिजवून घ्या. तुम्ही पाहू शकता दुसरीही पुरणपोळी अगदी मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि शेकली गेलेली आहे. याच पद्धतीने त्या सर्व पुरणपोळ्या मी तयार करून घेतलेल्या आहे. तर या पुरणपोळीसोबत आमच्याकडे खानदेशामध्ये गंगाफळाची भाजी खातात. ती गंगाफळाची भाजी कशी तयार करायची हा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत याआधी शेअर केलेला आहे. मस्त अशी गरमागरम कटाची आमटी घ्यायची आहे. पुरणपोळी तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे. शेवटपर्यंत काठोकाठ हे पुरण पसरलेलं आहे, कुठेही पुरणपोळी फाटलेली नाही. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.